मध्य रेल्वेवरील महत्त्वाचे आणि शेवटचे स्थानक असलेल्या खोपोली रेल्वे स्थानकाची पावसाळ्यातील दुरावस्था पाहून प्रवासी आणि पर्यटकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. हजारो प्रवाशांच्या दैनंदिन प्रवासाचे केंद्रस्थान तसेच परिसरातील ग्रामीण भागातील ग्रामस्थांसाठी महत्त्वाचे ठिकाण असूनही या स्थानक परिसरात पावसाळ्यात पाणी तुंबणे, चिखलाचे साम्राज्य आणि कचऱ्याचे ढिगारे यामुळे बकाल दृश्य पाहायला मिळत आहे. खोपोली रेल्वे स्थानकातून दररोज हजारो प्रवासी मुंबईकडे कामासाठी जातात. त्याचबरोबर खोपोली आणि आसपासच्या तालुक्यांमधील ग्रामीण भागातूनही अनेक लोक आपल्या विविध कामांसाठी खोपोलीमध्ये येतात. एवढे महत्त्वाचे रेल्वे स्थानक असूनही पावसाळ्यात परिसरातील मोकळ्या जागांमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जात असल्याने सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे स्थानक परिसराला बकाल स्वरूप आले आहे. प्रवासी संघटनांनी या समस्यांबाबत रेल्वे प्रशासनाला वारंवार लेखी निवेदन दिले आहेत. मात्र रेल्वे प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप प्रवासी वर्गाकडून केला जात आहे. शनिवार आणि रविवार सुट्ट्यांमध्ये पावसाळ्यातील निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद घेण्यासाठी मुंबई आणि पुण्याकडील पर्यटक मोठ्या संख्येने खोपोली परिसरात येतात. मात्र स्थानक परिसरातील या दुरावस्थेमुळे पर्यटकांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. या गंभीर समस्येकडे रेल्वे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन खोपोली रेल्वे स्थानकाची स्वच्छता आणि सोयीसुविधांबाबत उपाययोजना कराव्यात, अशी मागणी प्रवासी आणि पर्यटकांकडून केली जात आहे.